पैसे काढण्यासाठी दरवेळी आपण बँकेत जाऊ शकत नाही. अशावेळी ATMमधून पैसे काढणं सोयीस्कर पडतं. मात्र बऱ्याचदा त्यातून काढलेल्या नोटा या फाटलेल्या किंवा खराब असतात. जर ATMमधून अशा प्रकारची नोट आली तर ती बाजारातही स्वीकारली जात नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत तुम्हीही घाबरून जाऊ नका, कारण RBIनं याबाबत काही नियम आखून दिलेले आहेत. त्यानुसार जर ATMमधून अशी नोट आली तर ती बदलून देण्याची जबाबदारी ही संपूर्णपणे बँकेची असते. मात्र त्यासाठी एक प्रक्रिया करावी लागते. जर ATMमधून अशा प्रकारची नोट आली तर रिसिप्ट घ्यायला विसरू नका. ज्या बँकेच्या ATMमधून तुम्ही ही नोट काढली आहे त्या बँकेच्या शाखेत जा. बँकेला नोट ATMमधून आल्याचं सांगा. तुमच्याकडे असलेली रिसिप्ट बँक कर्मचाऱ्यांना दाखवा. जर तुमच्याकडे रिसिप्ट नसेल तर काहीही हरकत नाही, कारण तुमच्या व्यवहारांचा संपूर्ण रेकॉर्ड बँकेकडे असतो. बँक कर्मचारी नोटेची स्थिती तपासतात. नोट खरी असली की ती ताबडतोब बदलून दिली जाते. अशा प्रकारे तुम्ही फाटून आलेली नोट ही बदलून घेऊ शकता. मात्र काही गोष्टी लक्षात ठेवा. नोट बनावट नसावी. नोटेवरचा नंबरही दिसला पाहिजे. नोटेचे दोन तुकडे झालेले असतील तर अनेकांना ती चिटकवण्याची सवय असते. अशी नोट बँकेकडून स्वीकारली जात नाही. त्यामुळे ज्या परिस्थितीत नोट आली आहे ती तशीच बँकेत जमा करा. फाटलेल्या किंवा खराब झालेल्या नोटा बदलणं ही मोफत सेवा आहे. बँकेकडून त्यासाठी कुठलंही शुल्क आकारलं जात नाही. जर तुम्हाला ATMमधून कधीही फाटलेली किंवा खराब नोट मिळाली तर बँकेकडून तुम्हाला नक्कीच ती नोट बदलून नवी नोट दिली जाते. त्यामुळे घाबरण्याचं कोणतंही कारण नाही.